नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात महाविकास आघाडीच्या सभा आणि बैठकांचं सत्र सुरू आहे. नुकत्याच झालेल्या एका संयुक्त मेळाव्यात मार्गदर्शन करताना शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी निवडणुकीआधीच मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा असं आवाहन काँग्रेस आणि शरद पवारांना भरसभेत केलं. काँग्रेसनं यावर दिल्लीतील वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं सांगत विषय थांबवला, तर पवारांनी मात्र यावर बोलणंच टाळलं. महाविकास आघाडीला एक चेहरा हवाय असा उद्धव ठाकरेंचा आग्रह म्हणजे शरद पवारांवर कुरघोडी समजली जाते. लोकसभेत महाविकास आघाडीला पडलेली मतं नेमकी उद्धव ठाकरेंमुळे पडली की शरद पवारांचा करिश्मा होता, यावर अद्याप खल सुरू आहे. काही राजकीय जाणकारांच्या मते उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत कितीही आक्रमक भूमिका घेतली तरी पवारांची साथ सोडून वेगळा निर्णय घेणं त्यांना राजकीय दृष्ट्या परवडणारं नाही. ठाकरे आणि पवार यांच्यात धारावीचा विकास प्रकल्प असो किंवा मग मराठा आरक्षणाचा मुद्दा, बऱ्याच विषयांवरती मतभिन्नता असली तरीही काळाची गरज पाहता ठाकरेंना पवारांसोबत आघाडी टिकून राहणं महत्वाचं असल्याचं वेळोवेळी दिसून आलं. ठाकरे शरद पवारांची साथ कधीच सोडू शकत नाहीत किंवा कशी सोडू शकत नाहीत, त्याची नेमकी कारणं कोणती आहेत यावर आज आपण चर्चा करणार आहोत. एक, मुसद्दी नेत्याची आवश्यकता. पवार राज्याच्या राजकारणात एक मुसद्दी नेता आहेत. पक्ष गेला, चिन्ह गेला, सोबतचे नेतेही गेले, परंतु तरी देखील पवारांनी ज्या ताकदीनं पुन्हा नवीन सुरुवात केली ते पाहता वयाची 80 पार केलेला व्यक्ती राजकीय पटलावर पुन्हा शून्यातून पक्ष उभारण्याची धमक ठेवतो हे क्वचितच घडत असेल. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंबरोबरीने शरद पवारांनी देखील राज्य पिंजून काढलं होतं. लोकसभेत लढवलेल्या 10 जागांपैकी तब्बल 8 जागांवर त्यांनी यश मिळवलं. यासोबतच ज्या ठिकाणी काँग्रेस किंवा ठाकरे गटाचा उमेदवार उभा होता तेथेही त्याला ताकद पुरवण्याचं काम पवारांकडून झालं. हे सर्व पाहता ठाकरेंना पुढील राजकीय प्रवासात पवारांची साथ किती महत्वाची आहे हे दिसून येतं. मुद्दा नंबर 2, पवारांचं राजकीय वलय. पवारांनी आपल्या हयातीतील 50 वर्ष राजकारणाला दिलीत. यातील त्यांनी अनेक चढउतारही अनुभवलेत. त्यामुळेच की काय अजित पवारांनी जेव्हा शरद पवारांची साथ सोडली त्यावेळी त्यांनी हा विषय अगदी हलक्यात नेला. पवारांनी बंड केल्याचे थोडेही शल्य त्यांच्या चेहऱ्यावर नव्हतं. त्यामुळेच पक्षाची नव्यानं उभारणी करताना पवारांनी जास्त कष्ट घेण्याची त्यांना गरजच पडली नाही. लोकसभा निवडणुकीत झालेल्या मतदानातून त्यांचं राजकीय वलय पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि याच राजकीय वलयाचा लाभ येत्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेससह ठाकरे गटाला करून घ्यायचा आहे. त्यामुळे पवार महत्वाचे आहेत. मुद्दा नंबर 3, पवारांच्या राजकीय खेळीची भीती. भाजप प्रणित महायुतीला महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत जोरदार पराभव सहन करावा लागला.
यामागे ठाकरेंना मिळालेली सहानुभूती ही बाब महत्वाची होतीच, परंतु त्यासोबतच शरद पवारांचे राजकीय डाव देखील महत्त्वपूर्ण ठरले होते. दिंडोरीत भास्कर भगरे, नगरमध्ये निलेश लंके असे मोहरे निवडण्यास शरद पवारांनी चूक केली नाही, तर दुसरीकडे त्या तुलनेत ठाकरेंचे उमेदवार उभे करण्यात काही निर्णय मात्र चुकीचे ठरले. उदाहरणासाठी घ्यायचं झाल्यास सांगली, जळगाव लोकसभेच्या उमेदवारांबाबत ठाकरेंचा अंदाज चुकला होता. त्यामुळे शरद पवारांच्या राजकीय भूमिकांचाही उद्धव ठाकरेंना आत्ताच्या घडीला फायदा होऊ शकतोय. शेवटी अनुभवाने ज्येष्ठ असलेल्या पवारांची खेळी समजून घेणं ही निवडणुकीत महत्त्वपूर्ण असतं. अशा खेळीत ठाकरेंना विधानसभेत जास्तीत जास्त जागा जिंकणं हा महत्त्वाचा टास्क ठरणार आहे. मुद्दा नंबर 4, महाराष्ट्रात पवारांवर सर्वाधिक लक्ष. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शरद पवार कुठली चाल खेळतात याबाबत महायुतीमध्ये अंदाज बांधले जात आहेत. शरद पवारांचे राजकीय डावपेच ओळखण्यासाठीच त्यांना नुकतीच Z+ सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात आल्याची चर्चा सध्या सुरू आहे. खुद्द शरद पवारांनी देखील हे मत व्यक्त केलेलं आहे. निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने आपल्यावर पाळत ठेवण्यासाठी Z+ सुरक्षेची जी व्यवस्था दिल्याचं होतं ते त्यांनी म्हटलं होतं. यातून राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात शरद पवारांच्या राजकीय खेळीची किती दहशत आहे हे सिद्ध होत आहे. त्यामुळे अशा नेत्यांसोबत आघाडी टिकवून ठेवणं उद्धव ठाकरेंसाठी क्रमप्राप्त ठरतं. नुकत्याच झालेल्या MPSC विद्यार्थ्यांच्या आंदोलनात देखील पवारांनी मध्यस्थी करत मुख्यमंत्र्यांशी बोलून तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर संबंधित विद्यार्थ्यांनी आपलं आंदोलन सुद्धा मागं घेतलं. यावरूनच युवकांमध्येही पवारांबाबतची क्रेज दिसून येते. यातील नवमतदारांचा राजकीय लाभ देखील या निमित्ताने आघाडीला मिळण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आणि शेवटचा पण महत्त्वाचा पाचवा मुद्दा म्हणजे वोट बँकेचं समीकरण जोरात आहे. ठाकरेंना पक्ष फुटल्यानंतर सर्वात महत्त्वाची घडामोड झाली असेल ती म्हणजे ठाकरेंची वोट बँक शिफ्ट झाली आहे. पूर्वी अखंड शिवसेनेला जास्त करून हिंदुत्ववादी मतं पडत होती, परंतु नंतर ठाकरेंनी भाजपचा हात सोडून आघाडीचा पर्याय निवडल्यानंतर त्यांना दलितांसोबत मुस्लिमांचीही मतं मिळू लागली आहेत. गेल्या लोकसभेत ते स्पष्टच झालंय. आता ही मतं शरद पवारांची पारंपरिक मतं आहेत. ठाकरेंना शरद पवारांची साथ मिळाल्यापासून त्यांना मराठा, मुस्लिम, दलित यातील मुस्लिम आणि दलितांची मतं मिळालेली आहेत. यामुळेच बाळासाहेब ठाकरेंना मानणारी हिंदुत्ववादी मतं देखील त्यांच्याकडे शाबूत आहेत. त्यामुळेच ठाकरेंची वोट बँक काही प्रमाणावरती बदलली असली तरी त्याचे सकारात्मक परिणाम त्यांना लोकसभेत दिसून आले. ठाकरेंच्या पक्षाला मिळालेल्या मतांना शरद पवारांचा देखील हातभार लागल्याचं यातून स्पष्ट होतं. म्हणजेच थोडक्यात काय, तर ठाकरेंनी महाविकास आघाडीतील नेत्यांची कितीही कोंडी केली, कितीही डावपेच टाकले तरी सुद्धा शरद पवारांची साथ सोडून वेगळा विचार करणं सध्या तरी म्हणजे विधानसभा निवडणुका होईपर्यंत तरी ठाकरेंना शक्य नसल्याचं दिसतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? पवारांना ठाकरेंची गरज जास्त आहे की ठाकरेंना पवारांची? कमेंट करा. जय महाराष्ट्र.